भारत सरकारने भगवान बुद्धांचे 127 वर्ष जुने पवित्र अवशेष ब्रिटनमधनं आता आपल्या देशात परत आणलेत. प्रिफावा इथल्या उत्खननात हे अवशेष 127 वर्षांपूर्वी सापडले होते. 1898 मध्ये बर्डपूरचे तत्कालीन जमीनदार विल्यम क्लॅक्स्टन पेप्पे यांनी प्रिफावा इथल्या मुख्य स्तूपाचं उत्खनन केलं, तेव्हा त्यांना एक मोठा दगडी भांडं सापडलं. त्यात भगवान बुद्धांच्या हाडाचे अवशेष, स्फटिक आणि दगडापासून बनवलेलं पवित्र भांड आणि रत्न भरलेलं होतं. त्याच वर्षी हे सगळे अवशेष ब्रिटिशांनी ब्रिटनला नेले होते. प्रिफावा म्हणजे जुन्या काळातलं कपिलवस्तू. प्रिफावा हे भगवान बुद्धांचं जन्मस्थान असलेल्या लुंबिनीपासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. भगवान बुद्धांच्या अंत्यसंस्कारानंतर भगवान शाक्य यांच्या वंशजांनी ते बांधलं असावं असं मानलं जातं. पेप्पे ते रत्न, कलश आणि बाकी पुरातत्वीय अवशेष आपल्यासोबत लंडनला घेऊन गेले. पेप्पे यांचे वंशज 10 मे रोजी हाँगकाँगमधल्या सोथेबीज इथे भगवान बुद्धांच्या या पुरातत्वीय अवशेषांचा लिलाव करणार होते. पण भारत सरकारला हे कळताच सरकारने तातडीने लिलाव थांबवला. यासाठी जोरदार विरोधही केला. काही बौद्ध संघटनांनीही याचा जोरदार निषेध केला होता आणि आता हे अवशेष यशस्वीरित्या आपल्या देशात परत आणले गेले. ही माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावर या अवशेषांचे फोटोज शेअर केलेत. शिवाय हा क्षण भारताच्या सांस्कृतिक वारशाचा आणि बुद्धांवरील आपल्या श्रद्धेचं प्रतीक आहे. हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस आहे असं कॅप्शनही दिलंय. तसंच हे अवशेष परत आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचं त्यांनी कौतुक केलंय. आपल्या भारताचा गौरवशाली वारसा आता देशात परत आणला गेल्याने सगळीकडनं समाधान आणि आनंद व्यक्त केला जातोय. तुम्हालाही भगवान बुद्धांचे हे अवशेष पाहायला आवडतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.